नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनविला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमिर खान जो की सर्वात मोठा अभिनेता आहे किंवा त्याचसोबत सर्वात मोठा सुपरस्टार आहे, त्याने जे आहे मित्रांनो मनाच्या शांतीसाठी व त्याचसोबत कामात आपण व्यस्त असतो, त्यामुळे आपल्या शरीराला व मनाला शांती भेटत नाही, परंतु ती आपल्याला एकाच ठिकाणी भेटते, ते तथागत भगवान गौतम बुद्ध. आणि त्यामुळे आमिर खान थेट गौतम बुद्धांना शरण आला होता आणि त्याने त्या ठिकाणी जे आहे नेपाळमध्ये जात त्या ठिकाणी तो गौतम बुद्धांना शरण आला होता. परंतु आता त्यानंतर जे आहे आमिर खान नंतर बॉलिवूडमधील सुपरस्टार असणारे किंग खान असणारे SRK आता गौतम बुद्धांना शरण आलेले आहेत. स्वतःच्या मनाला शांती भेटावी यासाठी त्यांनी गौतम बुद्धांचा मार्ग स्वीकारलाय. तर त्यांनी असं नेमकं काय केलंय आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, शाहरुख खान हे नाव आपल्या सर्वांच्याच परिचयाचं आहे. शाहरुख खान यांनी अनेक सुपर सुपर डुपर हिट असे चित्रपट आपल्याला दिलेत. अनेक त्यांच्या चित्रपटांच्या कथा देखील खूप सुंदर अशा असतात. गेल्या काही 2 ते 3 दिवसापूर्वी त्यांचा आणखी एक चित्रपट रिलीज झालाय किंवा एका चित्रपटाचा ट्रेलर जो आहे तो रिलीज झालाय. त्या चित्रपटाचं नाव आहे किंग. तुम्ही तो यूट्यूबवरती जाऊन बघू शकता. आणि त्याचसोबत जे आहे मित्रांनो, आणखी एक बातमी आता सोशल मीडियावर त्याचसोबत मेनस्ट्रीम मीडियावरती धडकताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी शाहरुख खान यांनी जे आहे मला मनाला शांती हवी किंवा माझं मन शांत राहावं यासाठी मी गौतम बुद्धांची पुस्तके मागवलीत आणि ते पुस्तके मी वाचत असतो अशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलं. आणि त्यांनी ते ट्विट केल्यानंतर जे आहे त्यांच्याबाबत अनेक बातम्या सोशल मीडियावरती धडकायला लागल्या. त्या म्हणजे शाहरुख खान यांना जे आहे मनाला शांती हवी किंवा स्वतःला शांतता लाभावी यासाठी त्यांनी जे आहे ते गौतम बुद्धांची पुस्तकं वाचायला सुरुवात केली. आणि जेव्हापासून मी ते पुस्तकं वाचतो किंवा जसा मला टाईम भेटेल तसं मी ते पुस्तकं वाचण्याचं काम करत असतो आणि मला जसा टाईम भेटेल तेव्हा मी पुस्तक वाचतो, तेव्हा माझ्या मनाला अतिशय शांत व प्रसन्न वाटतं, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. मित्रांनो, आमिर खानच नाही तर त्यांच्यासोबत बॉलिवूडचे अनेक सुपरस्टार असतील किंवा राजकारणातील अनेक मंडळी असतील, हे जे आहेत मेडिटेशन करण्यासाठी जातात किंवा गौतम बुद्धांची पुस्तके ते वाचतात. कारण गौतम बुद्धांनी त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत असे अनेक कार्य किंवा असे अनेक काम केले ज्यामुळे माणसाच्या मनाला शांतता लाभते. त्यांच्या अनेक जातक कथा असतील किंवा इतर ज्या गोष्टी असतात, जेव्हा आपण त्या वाचतो तेव्हा अंगावरती काटा उभा राहतो, कारण त्यांनी जे आहे तशा प्रकारचे त्या ठिकाणी ज्ञान लोकांना दिलेलं आहे. गौतम बुद्धांच्या अनेक पुस्तके, अनेक गोष्टी अशा आहेत ज्या मनाला शांती देतात. त्यामुळे मोठमोठे बॉलिवूडचे सुपरस्टार असतील, हॉलिवूडचे सुपरस्टार असतील किंवा राजकारणी मंडळी असतील, मित्रांनो हे सर्वच्या सर्वजण जेव्हा यांच्या मनाला शांतता हवी असती तेव्हा हे गौतम बुद्धाला शरण जातात किंवा गौतम बुद्धांची पुस्तके वाचत असतात. तर शाहरुख खान यांनी जे आहे गौतम बुद्धांची पुस्तके वाचायला सुरुवात केलेली आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलची जी रीच आहे तिला वाढविण्यासाठी मदत करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.